मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा चॅनल. मित्रांनो, लाईफ कॅटलिस्ट आणि या व्हिडिओ चॅनलचा एकच उद्देश आहे की जे लघु उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, मध्यम उद्योजक आहेत, त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये आम्ही यामुळे कॉन्ट्रीब्यूट करू शकू. त्यांचा व्यवसाय चांगला चालला पाहिजे, त्यांचं कौटुंबिक आयुष्य चांगलं झालं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींनाही हा चॅनल सबस्क्राईब करायला जरूर सांगा. मित्रांनो, आजचा जो विषय आहे हा थोडासा अर्थशास्त्राशी रिलेटेड आहे आणि हा तुम्ही पाहिला असेल, हा विषय आपण वारंवार घेत असतो. कारण या मागच्या 20 वर्षाच्या ट्रेनिंग्समध्ये एक गोष्ट आमच्या लक्षात आलेली आहे की माणसाला तशा मूलभूत समस्या चारच आहेत आणि त्या चार समस्यांचं जर आपण सोर्स केला तर त्या सोर्स चार आहेत: father, mother, money and sex. हे चारच मूलभूत हे आहेत. फादर मदर म्हणजे काय? Father is source of authority in life, mother is source of relationship in life. सगळ्या आयुष्यातले रिलेशनशिप्स आपण आईकडून शिकतो. अथॉरिटी आणि पैशाशी वागणूक ही वडिलांच्या रिलेशनमधून शिकायला मिळते. मनी म्हणजे अर्थशास्त्र आणि सेक्स त्याच्याविषयी असलेले संभ्रम. पण आजचा विषय आपला आर्थिक आहे. या व्हिडिओचं टायटलच मी हे दिलं की पैशाला स्वतःचा स्वभाव नसतो, तुमचा स्वभाव तोच पैशाचा स्वभाव. तर हे थोडंसं मी तुम्हाला समजून सांगण्याकरता काही उदाहरणं देतो. एक लक्षात घ्या, माणसाचा स्वभाव जो असतो ना, प्रत्येकाला एक स्वभाव आहे आणि पैशाविषयी असं म्हटलं जातं की money is function of who you are. तुम्ही आतून जे आहात तेच तुम्ही पैशाच्या बाबतीत वागत असता. म्हणजे तुम्ही जर कॅज्युअल प्रकारचं तुमचं वागणं असेल, you are very casual about life, तर तुमचं पैशाच्या बाबतीतला अप्रोच पण कॅज्युअल असेल. कारण पैसा हा तुमचा एक्झॅक्टली स्वभाव जसा आहे तसा वागायला लागतो. काही जण खूप कॉशियस असतात तर ते पैशाच्या बाबतीत पण कॉशियस असतात. काही जण खूप उधळपट्टी करण्याचं त्यांच्या आतून क्रेविंग असतं प्रत्येक गोष्टीसाठी, तर ते पैशासाठी पण तसंच उधळपट्टी करण्याचं क्रेविंग त्यांचं येत राहतं. काही जणांना खूप हाव असते आतून, प्रत्येक गोष्ट मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. पैशाच्या बाबतीतही त्यांना तसंच असतं, मला पाहिजे, मला पाहिजे. काही जण माझं जे आहे ते माझंच आहे, मित्रांना वाटणार नाही या स्वभावाचे असतात. पैशाच्या बाबतीत पण ते तसंच असतात. पैसे असूनही ते म्हणतात नाही, माझी पोझिशनच नाही, मी करणारच नाही, खर्चच होऊ शकत नाही, मागच्या महिन्यात खूप झाला. कारण त्यांचा पैसा त्यांचा स्वभाव ॲक्वायर करत असतो. अर्थात मला हे चांगलं किंवा वाईट या कॅटेगरीत न्यायचं नाही आहे मित्रांनो. मला या व्हिडिओद्वारे आपल्यापर्यंत जे मेसेज पोचवायचा तो आहे की आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये जर काही समस्या असतील, तुम्हाला पैसा ही जर तुमची समस्या असेल तर कदाचित तुम्हाला तुमच्या स्वभावात असलेले दोष काढून टाकावे लागतील.
म्हणून बऱ्याच जणांचा पैशाचा प्रॉब्लेम पैशाने सॉल्व्ह होत नाही. कदाचित तुमच्या स्वभावामध्ये असलेले गुण ठेवावे लागतील, दोष बाजूला काढावे लागतील. चिडचिडे असाल, अपसेट राहत असाल, सतत कुरकुर करत असाल, कोणाला तरी दोष देत असाल, या प्रकारचा स्वभाव असेल तर पैशाच्या बाबतीत पण तुम्ही हेच कराल. कोणाला तरी तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल दोष द्याल, सतत चिडचिड कराल, खर्चाची वेळ आली की तुम्हाला राग यायला लागेल, पैसे तुमचे थोडे उशिरा इकडे तिकडे झाले की तुम्ही अपसेट व्हायला लागाल. तर या प्रकारचा स्वभाव तुमचा फायनान्समध्ये पण ट्रान्सलेट होईल मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर आर्थिक बदल घडवून आणायचा असेल आयुष्यामध्ये तर पहिले स्वभाव बदला. तुमच्या स्वभावामध्ये जो काही दोष आहेत ते पहिले काढून टाका. इनफॅक्ट तुम्हाला जर पैशामध्ये ब्रेकथ्रू पाहिजे असेल तर तुमचा आत्ताचा, आणि तुम्हाला तो मिळालेला नसेल तर आत्ताचा स्वभाव तुमचा कामाचा नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला त्यालाच बदलायचं आहे, कारण तुमच्या आत्ताच्या स्वभावाने तुम्हाला जेवढा पैसा द्यायचा आहे किंवा जेवढा मिळू शकतो तो तुम्हाला दिला आहे. आता जर तुम्हाला त्यापेक्षा पुढे जायचं असेल तर तुमचा स्वभाव हाच तुम्हाला महत्त्वाचा आहे. मित्रांनो, एक फार बेसिक गोष्ट आहे की पैशाचा आणि स्वभावाचा डायरेक्ट संबंध आहे, कारण पैसा हा तुमच्या स्वभावानुसार वागतो. ही जर आपण नीट लक्षात घेतली तर कदाचित आपल्या आर्थिक परिस्थितीत झपाट्याने सुधारणा होऊ शकते. हा सहज तुमच्यापर्यंत मला मेसेज पोचवायचा होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या चॅनलला अधिकाधिक सबस्क्रायबर मिळवून देण्याकरता तुम्ही अधिकाधिक मित्रांना हा चॅनल सजेस्ट करत राहा. नमस्कार.